मित्रांनो, I T उद्योग आणि पर्यटन उद्योग हे दोन्ही वेगवेगळे उद्योग आहेत, पण जर का हे दोन्ही उद्योग एकत्र आले तर रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. त्या कशा जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. गोवा सरकार सध्या एक प्रकल्प राबवण्याच्या विचारात आहे. त्यामध्ये गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक असा सुवर्ण त्रिकोण साकारण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे महाराष्ट्रातील पुणे, नागपूरसह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील I T उद्योगांना देखील मोठा फायदा होऊ शकतो आणि रोजगार निर्मितीमुळे I T उद्योगाला चालना देखील मिळेल. त्यासाठी गोव्यातील काही निवडक निसर्गसंपन्न ठिकाणे, समुद्रकिनारे, वारसास्थळे येथे I T digital coworking station उभारली जातील, जेणेकरून निसर्गाच्या सानिध्यात I T उद्योगांना काम करता येईल. ही ही स्टेशन्स पूर्णतः इको फ्रेंडली असणार आहेत, ज्यामध्ये I T उद्योगांना आवश्यक सवलती सहजरित्या दिल्या जातील. डिजिटल नोमॅड या संकल्पनेवर आधारित या प्रयोगाची पायाभरणी सुरू झालेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की डिजिटल नोमॅड काय आहे? डिजिटल नोमॅड ही एक आधुनिक संकल्पना आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर जो व्यक्ती वर्क फ्रॉम एनिवेअर करू शकतो, ज्याला संस्थेच्या एका ठिकाणी असलेल्या कार्यालयातून काम करणे बंधनकारक नसते, तो व्यक्ती कुठेही आपल्याजवळ असलेल्या मल्टीमीडिया साधनांद्वारे काम करतो. जवळपास पंचेचाळीस देशांमध्ये अशा कर्मचाऱ्यांना विजा देण्याची खास तरतूदही आहे. आता सध्या भारत सरकारचे यावर काम सुरू आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्रज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा.